संघटनेने खूप काम केलं असं दाखवण्याचा एक प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून होतोय त्या कार्टूनच्या माध्यमातून, की अनेक RSSचे लोक या भागामध्ये आले, गुजरातमधनं अनेक आमदार, खासदार, मंत्री आले होते, हे खरं आहे. परंतु त्यांच्या मतावर लोकांनी किती मतदान केलं हे बघणं त्या ठिकाणी औत्सुक्याचं आहे. कारण अनेक ठिकाणी म्हणजे एवढी मतं भारतीय कांबळी जे आमच्या महायुतीच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार होत्या लोकसभेला, त्यांना पडली होती 72,000 मतं. काही तेव्हा प्रचाराचा आमचा उमेदवार आमचा जरा हे नव्हता, कमी लोकांचा सहभाग होता. आता यावेळेला प्रचंड लोकांचा सहभाग, उत्स्फूर्त सहभाग. विक्रमगड सभेमध्ये 12 ते 15 हजार लोक असताना परत मलाच 72,000 मतं मला मिळतात आणि ज्या अजून दुसऱ्या उमेदवाराला 32,000 मतं मिळतात, या आकडेवारी जुळत नाही. हेमंत सवरांना मिळाली 1,06,000 मतं आणि त्याच्यामधली 6,000 मतं मनसेने घेतली असं गृहीत धरू आपण. 32,000 मतं प्रकाश निकमने घेतली, तर उरलेली 68-70 हजार मतं ही कमळाला मिळायला पाहिजे होती. भारती कांबळीने मिळाली 73,000 मतं आणि बहुजन विकास आघाडीमध्ये मिळालेली 22,000 मतं, अशी 95 होतात. आणि माझं काम, मी केलेलं मागच्या 5 वर्षाला दिलेलं योगदान, किमान 5,000 मताची वाढ तर मला अपेक्षित होती ना. म्हणजे 1 लाख मतं मला मिळायला पाहिजे होती, 70,000 मतं मिळायला पाहिजे होती कमळाला. उलटं झालेलं आहे, 72 मला मिळालीत आणि त्यांना 1,11,000 मिळालीत. हे सगळं अनाकलनीय आहे. माझा पक्ष, माझी संघटना आणि महाविकास आघाडीचे पक्ष यावर आम्ही अंतर्भूत होऊन विचार करतोय, मतांची आकडेवारी बघतोय. ज्या गावात भारतीय जनता पक्षाच्या माणसाला उभं राहायला म्हणजे राहायला माणूस नाही, तिथे 125 मतं पडतात. हे सगळं अनाकलनीय आहे. आणि माझे वडील जेव्हा हरले 2009ला, 14ला मी हरलो, या दोन्ही 19ला मी जिंकलो, या तिन्ही वेळेला अनुक्रमे मोखाड्यामधून माझे वडील 1200ने पुढे होते, 14ला मी 3000ने पुढे होतो, 2019ला मी 8000ने पुढे होतो, तिथे मी 4000ने मागं आहे. म्हणजे जे आमचे मातृ, जिथे आमचा गड आहे ज्याला म्हणतो आम्ही, तिथे सुद्धा एवढी मोठी मतांची आकडेवारी ही भाजपच्या बाजूने दिसते. प्रकाश निकम 2 नंबरला राहायला पाहिजे होते, ते 3 नंबरला गेलेत विक्रमगड तालुक्यामध्ये. आम्ही दोघंही लोकल स्थानिक उमेदवार होतो. हरिभोये 1 नंबरला जव्हारला असणं अपेक्षित होतं आम्हाला, पण उलटं झालेलं आहे. त्यामुळं हे सगळे आकडे हे भाजपच्या बाजूने लोकांना पटणार नाही. आणि सुनील भुसारांचा पराभव झाला मान्य, 25,000ने, 5ने झाला, 7ने झाला, ठीक आहे. 42,500, 42,596 माझा पराभव होणं हे मला सुद्धा काय जनतेला पटत नाही. त्यामुळं जे राजकारणातले जाणकार आहेत, या मतदारसंघातले पत्रकार आहेत, राजकारणी आहेत, अधिकारी आहेत किंवा या भागात जे काम करतात, त्यांच्या सगळ्यांच्या बुद्धीला भेद देणारा हा सगळा विषय आहे. त्यामुळं त्या पराभवाचं मी म्हटलं काल, मला पराभव मान्य नाही, पण जनतेचा कौल मान्य आहे. याबद्दलची अधिक माहिती, भूमिका पुढच्या काळामध्ये आम्ही घेऊ. लोकांनी प्रेम दिलंय, त्यांचं प्रेम साथ ठरवून येणाऱ्या काळात जे शक्य होईल ते काम मी करणार आहे.
आधी मी आमदार होतो, आता मी कामदार म्हणून जनतेचं काम करीन. शेवटी जे माझं नेहमीचं वाक्य आहे की पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी, दवाखाना यासाठी सर्वसामान्य माझ्या सुखात दुःखात जाण्याचं काम मी सोडणार नाही, ते काम मी करणार आहे. जनता माझ्या बाजूने पोहोचत उभी राहील याची मला खात्री आहे.
आपण पहिल्याच प्रश्नामध्ये सविस्तर सगळेच म्हणजे मुद्दे तुम्ही मांडलेले आहेत, तरी पण महाराष्ट्रामध्ये जे घडलं म्हणजे सुरुवातीला महाविकास आघाडीचा एक्झिट पोल होतं, महाविकास आघाडीच्या बाजूने, तो हळूहळू बदलत गेला आणि शेवटी जे विक्रमगड विधानसभेचं जे एक्झिट पोल होतं ते तुमच्या बाजूने चित्र होतं सर्वेमध्ये, म्हणजे पोलिसांच्या सर्वेमध्ये, आणि ते अचानक बदलून आणि 40,000च्या मताधिक्याने भाजपची सीट येते म्हणजे माहितीची.
40-45 हा ट्रेंड त्यांनी घेतलाय महाराष्ट्रामध्ये. सिद्धी ठाकूर साहेब 40ने हरतात, मी 42ने हरतोय, राजेश पाटील 44ने हरतात 1000 मतांनी. तिथे आमचे अशोक बाबा पवार शिरूरचे 72,000 मतांनी हरतात, संदीप बेडसे 95,000 मतांनी हरतात. हा जो ट्रेंड या राज्यामध्ये सेट केला, काय एवढं काम केलं होतं महायुतीने एवढं? लाडकी बहिणीचा विषय तो फक्त नावाला होता. लाडकी बहिणींच्या शहरामध्ये काही विषय नव्हता. शहरामधल्या महिलांना काही लाडकी बहिणी पैसे मिळालेले नाहीत. उच्चभ्रू तिथे मध्यमवर्गीय महिला असतात, त्यांचं उत्पन्न जास्त असतं आपल्या निम्म्यापेक्षा जास्त, त्यामुळे तिथं फार कमी विषय आहे. पण लोकांची दिशाभूल करण्यासाठी आणि काही गोष्टी ह्या मनासारख्या करून घेण्यासाठी हा फक्त ट्रेंड आणला गेला. बाकी तुम्ही मला सांगा, नाशिक जिल्ह्यामध्ये एकही जागेत नाही ज्या मतदारसंघात धुळ्याची खासदार काँग्रेसचे आहेत शोभा बच्छाव, दिंडोरीचे खासदार भगरे सर आहेत, भिवंडीचे खासदार आपले बाळ्यामामा आहेत, नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे आहेत, नगरचे खासदार लंके आहेत, लोखंडे आहेत. अशा सगळ्या ठिकाणी आमचा सुपडा साफ होतो पक्षाचा. काय असं ट्रेंड आला की 4 महिन्यात लोकांची मतं बदलली. त्यामुळे हे सगळं गूढ आहे, अनाकलनीय आहे. 85,000 मतांनी मागे असलेल्या, 56,000 मतांनी मागे, 1000 मतांनी तिथे आमचे अशोक बाबा पवार शिरूरचे 72,000 मतांनी हरतात, संदीप बेडसे 95,000 मतांनी हरतात. हा जो ट्रेंड या राज्यामध्ये सेट केला, काय एवढं काम केलं होतं महायुतीने एवढं? लाडकी बहिणीचा विषय तो फक्त नावाला होता. लाडकी बहिणींच्या शहरामध्ये काही विषय नव्हता. शहरामधल्या महिलांना काही लाडकी बहिणी पैसे मिळालेले नाहीत. उच्चभ्रू तिथे मध्यमवर्गीय महिला असतात, त्यांचं उत्पन्न जास्त असतं आपल्या निम्म्यापेक्षा जास्त, त्यामुळे तिथं फार कमी विषय आहे. पण लोकांची दिशाभूल करण्यासाठी आणि काही गोष्टी ह्या मनासारख्या करून घेण्यासाठी हा फक्त ट्रेंड आणला गेला. बाकी तुम्ही मला सांगा, नाशिक जिल्ह्यामध्ये एकही जागेत नाही ज्या मतदारसंघात धुळ्याची खासदार काँग्रेसचे आहेत शोभा बच्छाव, दिंडोरीचे खासदार भगरे सर आहेत, भिवंडीचे खासदार आपले बाळ्यामामा आहेत, नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे आहेत, नगरचे खासदार लंके आहेत, लोखंडे आहेत. अशा सगळ्या ठिकाणी आमचा सुपडा साफ होतो पक्षाचा. काय असं ट्रेंड आला की 4 महिन्यात लोकांची मतं बदलली. त्यामुळे हे सगळं गूढ आहे, अनाकलनीय आहे. 85,000 मतांनी मागे असलेल्या, 56,000 मतांनी मागे असलेल्या दिंडोरी कळवणमध्ये 7,000ने जीवा पांडुरंग हरले. हे उघड आहे ना.
ज्या ज्या मतदारसंघामध्ये आमच्या उमेदवार खासदारकीला पुढे होते तिथे आम्ही हारलोय. आणि हे सगळं गूढ आहे. आणि एका मागोमाग एक महायुतीचा दुपारी 2 पर्यंत आकडा 136-35चा होता, तो थेट 40वर आला. काय असं म्हणजे एवढं मोठं, म्हणजे त्यांनी सांगितलं टीव्हीवाल्यांनी की यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर दुसऱ्यांदा एवढा मोठा बदल महाराष्ट्रामध्ये बघितलेला आहे. तर यशवंतराव चव्हाण हे तर थोर पुरुष होते. अहो, ज्यांनी पक्ष फोडले, ज्यांनी चिन्ह चोरली, ज्यांनी गद्दाऱ्या केल्या, या महाराष्ट्राला मोठ्या मोठा कलंक गद्दारीचा लावला, त्यांच्या बाजूने एवढा जनता निकाल देईल हे मनाला पटत नाही. आणि त्यामुळं हा सगळा विषय अभ्यास करण्यासारखा आहे. ज्यांनी या देशाची, या राज्याची गरिमा धुळीस मिळवली अशा लोकांना लोकांनी सत्ता दिली याचं आश्चर्य आहे. आणि महाराष्ट्र हे पुरोगाम्यांचं राज्य आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे. या आंबेडकरांनी पुन्हा फडणवीस आणि शिंदेंना राज्य द्यावं ही शोकांतिका आहे असं माझं मत आहे. त्यामुळं लवकरच सत्य बाहेर येईल, आपण वाट पाहूया.
शेवटचा प्रश्न, एकूणच चर्चा अशी आहे की विरोधी पक्षनेता सुद्धा सोडलेला नाही अशी जनतेमध्ये चर्चा आहे, आपलं काय मत आहे?
मी सांगितलं आपल्याला की यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर एवढा मोठा बदल हा महाराष्ट्र घडू पाहतोय. जरांगेंचं आंदोलन असेल किंवा हाकेंचं आंदोलन असेल, धनगरांचा विषय असेल, पेसाचा विषय असेल, या सगळ्या विद्यांना बाजूला ठेवून सर्व जनतेने आदिवासीमधला एकही आमदार काँग्रेसचे एक दोन वगळले तर 25 पैकी 24 आमदार हे शिवसेना भाजपचे आलेत. मग तो जो काही धनगरांच्या आमच्या जातीवर जो काही हल्ला झाला आमच्या समाजावर, त्याचं काय झालं? पेसाची भरती थांबवली गेली, ओबीसी नाराज होते, त्याचं काय झालं? मराठा समाज नाराज होता आरक्षण न दिल्यामुळे, त्याचं काय झालं? मुस्लिम समाज एकवटला होता, त्याचं काय झालं? याचा अर्थ असा आहे की या सगळ्या भावना ज्या काही गोष्टी आहेत त्या कुठेही प्रत्यक्षामध्ये जरी लोकांनी मनामध्ये आणल्या असतील, मतदान केलं वेगळंच आणि निकाल वेगळेच आलेत, हा त्याचा अर्थ आहे.
एक प्रश्न मनात राहिला साहेब, निलेश सांबरेची काही खेळी असेल का, असं तुम्हाला काय वाटतं का?
आता निलेश सांबरेंना मानणारा वर्ग आणि प्रकाश निकमची दोघांची मतं 32,000वर थांबलेली आहेत आणि महाविकास आघाडीचा आमचा जो काही डाटा लोकांनी दिलाय तो 72-73 हजाराचा आहे. त्यांना त्यांची किंमत आता कळलेली आहे. त्यामध्ये निलेश सांबरे साहेबांची असं का 32 पडलीत, त्यातली 10-12 हजार निलेश सांबरेंची धरा. प्रकाश निकम शेवटी कसा असला तो लोकनेता आहे. तो मागच्या काळात झेडपी अध्यक्ष होता, मागच्या विधानसभेला उभा होता, तेव्हा त्याला 36,000 मतं धनुष्यबाणाची मिळाली होती. त्याची मिसेस झेडपी सदस्य आहे, आम्ही निवडून दिली होती. तो स्वतः जिल्हा परिषदेचा सदस्य आहे, अध्यक्ष आहे, त्याला मानणारा मोठा वर्ग आहे, मोखाड्याचा उपसभापती त्याच्या मागे होते. त्यामुळे त्याची मतं 20,000 आणि 12,000 मतं निलेश सांबरेंची, असं आपण गृहीत धरू. त्यांची मतं बाजूला गेलीत ना. माझं म्हणणं तेच आहे, हेमंत सवरांना मिळालेली 1,06,000 मतं, त्यातली 6,000 शिंगडाची मनसेची बाजूला गेली, उरली 1 लाख. 1 लाखांमधली प्रकाश निकमची 32,000 मतं सांबरे साहेबांची ती बाजूला गेली, उरली 68. 68ची 75, 76, फार तर फार 80,000 मतं, फार तर फार 90,000 मतं मिळायला पाहिजे होती कमळाला. ती थेट 1 लाख मिळतात, 1,11,000 मिळतात, हे गूढ आहे.
त्यामुळे सगळा विषय आहे. निलेश सांबरेंची, प्रकाश निकमची मदत न घेता सुद्धा जर भाजप.